दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड येथील श्रीहरी बँक्वेट हॉल येथे शुक्रवार दिनांक एक मार्च रोजी एम आय टी राष्ट्रीय सरपंच संसद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सरपंच संसद या उपक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ग्रामविकासाला चालना मिळणार असून आजच्या युवकांनी वाचन संस्कृती जपली पाहिजे, वाचनाने दिशा मिळते, त्यासाठी वाचन महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन या कार्यक्रमाप्रसंगी प्रांताधिकारी आप्पासाहेब शिंदे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर नायब तहसीलदार चव्हाण, पंचायत समिती कृषी अधिकारी बागुल, समन्वय प्रमुख योगेश पाटील, सहसमन्वयक प्रकाश महाले, ग्रामविकास तज्ज्ञ बाजीराव खैरनार, महिला समन्वयक रोहिणी पाटील, Nashik जिल्हा अध्यक्ष दिलीप मोरे, Nashik जिल्हा महिला समन्वयक ललिता बिरारी, वाल्मिक सांगळे, रमेश थोरात आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. M I T school of गव्हर्नमेंटचे प्रणेते आणि सरपंच संसदेचे संपादक राहुल कराड यांची ही संकल्पना असून विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांचे या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभले, अशी माहिती सरपंच संसदेचे समन्वयक योगेश पाटील यांनी दिली आहे. यावेळी राष्ट्रीय सरपंच संसदेचे सहसमन्वयक प्रताप महाले यांनी प्रास्ताविक केले असून सरपंचांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले.
किंवा police विभाग असेल, दारूबंदी विभाग असेल, अशा अनेक विभागाशी संबंधित समस्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अभ्यासपूर्व समस्या होत्या. काही समस्यांना महसूलचे जे उत्तरं होती ती आमचे नायब तहसीलदार साहेबांनी दिलेले आहेत. बी डी ओ मॅडम काही कारणास्तव गैरहजर दिसत आहेत, तर त्यांच्याही समस्या आपण जर लेखी स्वरूपात त्यांच्याकडे सादर केल्या तर निश्चित आपल्याला त्याच्यावरती उत्तर मिळेल. नो मॅन विदाऊट प्रॉब्लेम आणि नो नेशन विदाऊट प्रॉब्लेम असं म्हटलं जातं. कुठलाही माणूस आणि कुठलाही देश हा समस्येशिवाय जगू शकत नाही किंवा राहू शकत नाही. आपण गावाचं प्रतिनिधित्व करता, गावाचं प्रतिनिधित्व करताना आपल्याकडं अनेक समस्या असतात. समस्या ह्या वैयक्तिक स्वरूपाच्या असतात, सार्वजनिक असतात, परंतु त्या गावातील सरपंच कुठल्या समस्यांना प्राधान्य देतो त्यावर त्या गावाचं व्यक्तिमत्व किंवा गावाचा विकास अवलंबून असतो. आणि जसं रावसाहेबांनी सांगितलं की.
जे राव करत नाही ते गाव करू शकतो. तर हे करण्यासाठी प्रथमतः सरपंचाकडे काही चांगल्या क्वालिटीज असल्या पाहिजेत, कुठले सद्गुण असले पाहिजे. त्याच्यामध्ये माझा माझं वैयक्तिक मत आहे की त्या सरपंचांना लोकांचं चांगलं ऐकून घेतलं पाहिजे, म्हणजे he should be good listener. आपण काय करतो, आजकाल कोणीच कोणाचं ऐकायला तयार नाही. म्हणजे राजकारणाचं दोन मिनिटं बाजूला सोडा, परंतु तुम्ही बघा घरात पती पत्नीमध्ये विसंवाद आहे, कोणी कोणाचं ऐकत नाही, मुलं ऐकत नाही, भाऊ भावांचं जमत नाही, आणि हीच परिस्थिती शासकीय कार्यालयामध्ये आहे आणि अन्य ठिकाणी पण आहे. म्हणून आपण सर्वांनी जर एक गुण आत्मसात केला तर निश्चितपणे तुम्हाला समस्या काय आहेत, लोकांच्या समस्या काय आहेत, किंवा आपल्याला भेटणारे लोक येतात त्यांच्या समस्या काय आहेत, तर त्या समस्या आपल्याला समजतील. आपण बऱ्याच वेळा काय करतो, त्याचं न ऐकताच त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करतो किंवा समस्या न ऐकताच त्याला उत्तर देतो. माझ्या वाचण्यात असं आलंय की जगातील जे प्रतिभावान किंवा यशस्वी लोक आहेत, सक्सेसफुल पर्सन, तर ते अत्यंत चांगल्या पद्धतीने ऐकून घेतात, तर त्यांच्यामध्ये एक गुण असतो. तर हा गुण जर सरपंचाकडे असेल किंवा त्याने जर आत्मसात केला तर त्याच्या ज्ञानामध्ये चांगली भर पडेल. आपल्याला डोळे किती आहेत, कान किती आहेत?
तसेच यावेळी वसंत कावळे, माधव उगले, ज्योती देशमुख, सुखदेव खुर्दळ, गायत्री महाले, राजश्री जाधव, तुकाराम जोंधळे, सुभाष नेहरे, विलास कड, संतोष रेहरे, संदीप केंदळे, सुभाष वाघ आदींसह तालुक्यातील अनेक गावांचे सरपंच, उपसरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विदाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.